कडक आहे ना तो बघ, जिताडा बघ, जिताडा बघ. आला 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 जिताडा. पाटली बा, असं वाटली इकडं तांब समोर तांब लोलतंय. तांब चावतं कशी माहिती आहे ना कोणाला? कोणती चावली काही बघ.
काटा लागतो काटा.
जालावर चावलेली.
2 मिनिटं थांब.
हे बघ, इकडे बघ. आया आया आया.
एक नंबर, एक नंबर.
जिवंतच आहे बघ. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. समोर बघताय तिकडे एक नाखवा चाललाय, मोऱ्यावरचा मोठा नाखवा आहे. तर आज आपण आलो वाण्यावर. आपले सुनील काकांचा नेहमीप्रमाणे वाना भरपूर दिवसानंतर ना काका? आता लई दिवस झालं,
हा, भरपूर. वाणाला जवळजवळ 3, नाही नाही, 3-4 महिन्यापासून.
वर्ष आला. मी वर्षानंतर आलो का नाही?
वर्षानंतर आला.
मग वाना आहे, वानानं ऑलरेडी झोलून त्यांना 2-3 टापा भेटली आणि ती दाखवतोय.
मग
तर आजची आता वाण्याची आली सुरुवात आहे. तुम्हाला जे काय mhavara वाण्यात भेटेल तुम्हाला दाखवीन. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. आपल्यासोबत मग वरलीचा कोली आणि दादा आहे, त्यांचा धंदा पण जाम मोठा मोठा धंदा आहे, सगळा बाहेरचा डीपचा धंदा. चला, कसा वाटला तुला इकडे येऊन?
एक नंबर.
अरे ना एलिफंट आयलँड
मस्त मस्त. आता अजून आता बघूया वाना मासामारी. मी पण पहिल्यांदाच बघतोय.
त्यांच्याकडं नाही, त्याच्यामुळे तो पहिल्यांदा इकडं वाणा स्पेशल आलाय आपल्याकडं.
नाही, आमच्या इथे दर्या सुकत नाही एवढा.
<laughs> चला दाखव तुम्हाला पहिला काय भेटलंय आपल्याला. हे बघा, आपला हा वाना अर्धा भाग इकडं आहे, अर्धा त्या साईडला आहे. तर पहिला इकडं बघू आपण कसा भेटते तसा. आणि इथे एक टाप बघा आपल्याला भेटले, 2-3 टापा. हे बघा कसला पीस आहे. हा भाई दाखव तुम्हाला.
गेल्या टायमाला तर मी एवढीच्या पाण्यात उतरलो.
साईज बघा जिताडाची, कडक आहे ना? कडक. कसा जिताडा?
ही सोडल्याशिवाय
जिताडा
आला आणि घे.
तो बघ, जिताडा बघ, जिताडा बघ. आला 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 जिताडा. पाटली बा, असू पाटली,
असं गेल्या गण्या ते आपल्या जुन्या असूचा.
आसू पाटली, आसू पाटली.
अजून एक आला जिताडा.
तो बघ आसू पाटली.
ए ते बघ त्याला कर. ए ए ऐ.
असते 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 जसं आता पाणी खाली खाली जाईल ना, आपला mhavara बघायला भेटेल. इथं अजून पाणी सुकाच्या आधीच आपला 2 मस्त jitari भेटली मोठी मोठी.
राहू दे फटाफट उतरतोय.
इकडे बघताय समोर आता आता पाणी आपल्या वाणा चाला सुकत.
मयूर पुढं नको जाऊ. पुढं पुढं ते तिकडं तो पुढं फाडला तो बघ, ते बघ.
बघताय समोर तांब बघताय.
हा बरोबर गण्या.
काय या साईडची वाणी सुकली मी बोललो दोन साईड,
ए गण्या mhavara
हा
या साईडला एक आहे, एक या साईडला आहे.
आला. ए पाठी हो, पाठी हो मयूर, पाठी हो. ते चप्पल पण जातील तुझे.
ही बघ कसली तांब आहे बघ.
ए ही ताम खरी.
अरे पुढे जाऊच नको तू. तू mhavara जाईल, दुसरं काही नाही. विषय असा आहे, जाग्यावर थांबायला अडकशील नाही.
ही बघ कसली आहे बघ. ती एक छोटी इकडे धावतंय, छोटी धावतंय, तिकडे मोठी आहे, इकडे मोठा पालू आहे.
तुला सांगतोय तर तू पण ऐकत नाही तिथं काय. थांब थांब थांब, सोड माझा हात सोड. देतो सोड.
ही पकडली इकडे तांब
साईज बघा साईज.
दाखवली नाही, तांब पकडली तर आम्हाला. ती आम्हाला आणली टप्पान दाखवायला बघ.
तुझेच कर घर.
आले बघा ताम.
काय
तो तिथे जिताडा आहे.
ही बघ कसली तांब आहे बघ, साईज कडक आहे एकदम.
हे बोलू काय झालं बघा, अजून एक काम आहे
लाल लाल काय दिसतंय इथं. ही बघ समोर तांब आपली पोहते दिसली का?
ए जोशना,
कामच आहे.
ही बघ तांब आहे इथं.
बालाला सांग बरं, तो पुढा आण इकडं.
पाय जाते खाली.
हे बघा समोर तांब लोलतंय.
पुढांचा बाला ठेव तिथं. भेटत नाही ना काय, त्या पुड्याची गरज आहे.
पोरं हा इकडं इकडं mhavara आहे.
ओय, पुड्याची गरज नको ते बघ, ते बघ.
ही बघ, ही आली बघ, ही उचल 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 उचल,
उचला उचला.
गायब. इथे एक मोठी तांब आहे. ही यो चरबाई समोर बघ.
पुढा यायला पाहिजे.
गावली गावली.
पालू बघ कसला आहे,
साईज आहे बघा.
कडक पालू.
पकडलेला आहे.
कशा टाकायचं यो? टाकायचं कशात?
आलो कपट्टा.
पडला परत.
ओ दादा, तिथं माझी चप्पल या.
बघ तांबे खाली बघ.
ताम बघा ताम.
पिशवी दे, पिशवी दे, चल. ती पिशवी भरायची.
भर चल.
ही बघ.
तू चापशील हा, मी जाऊ तिकडं, येऊ तिकडून हा येत.
हा आम्ही कापतो, हा आम्ही कापतो. हा जा नाही ये
ती ती टाक तिकडं, ओतून दे मग.
खाली करतो रे.
नाही ते ती का आक देत हे आक दे.
तांबे तांबे
अरे तिथं आक द्या,
आका दे
हे आक दे रे.
दे 2 मिनिटं.
शिंगाला.
जाऊ दे, तिला मोठी होती.
ए पिशवी घे ना, पिशवी
ठीक आहे.
जरा ती शूटिंग कर मग.
ताम
तांब चावतो कशी माहिती आहे ना कोणाला? कोणती चावली काही बघ.
काटा लागतो काटा.
गालावर चावलेली तांब. बाबू बाजरा नाही, चरबा आहे. चरब्याची साईज बघताय, एक नंबर साईज आहे बघा चरब्याची. थांब थांब, राहू दे राहू दे, सुकू दे.
बघा टायगर शिंगाली शिंगाली
शिंगाले लई मोठे, शिंगाले लई मोठे.
mhavara द्यावा कसं लटकले.
सरब आहे, सरब.
तुला जर पावते
खतरनाक साईज आहे. हा.
आज गोणी भरून जाशील आता.
सरब सरब. एकरू आहे बघ, एकरू. एक ग्रुप ग्रुप आहे, ग्रुप आहे बघ. अख्खा माखवील बघ आता. तो बघ. लांबशीच आहे, लांबशीच आहे.
हा बघा, त्याला पिशवीमध्ये जायची जास्ती घाई.
नाही.
बाबा बाबा.
कसा चालू होती व्हिडिओ.
हम्म.
हे बघ, एकरू बघा, एकरू. अख्खा माखवील चिखलान म्हणून टाकते त्याला डायरेक्ट. नाही, लय बेकार माखवत होतो.
नाही नाही, मला उतरायचं नाही, मला यायचंय बाहेर.
हे बघ करपाल बघ, हे बघ
करपाल, टायगर प्रॉन्स.
करपाल. करबा करबा करबा.
करपा.
बघ.
हम्म, हम्म. 2 मिनिटं थांब.
हे टाक उठून तर त्या तिथंच टाकतं. या बघ किती हा हे उठव. मक्षी काढ शूटिंग.
बारीक बारीक बोलतोय चांगले होते. मारत नाही रे.
काय mhavara नाही या बघ mhavara आहे.
शिंगाले नसते पडले.
mhavara बघ कसा धावते, कसा बघ. हे नाही
घे.
होईट आहे, ते चरबा आहे.
काही नाही.
पहिलं लय मजबूत आहे, चावल लय मजबूत. हे बघ, चावल लय मजबूत.
गोदीर बघ, वरडणे नशीब आहे, दमला वाटतं वरडणे.
सोरा म्हणा सोरा.
इथे पत्रा वाणामध्ये पाय बघा केवढा जातो.
चिंबोरे आहे बघ, कुर्ले.
चिंबोरी चिंबोरी हे बघा, कसली साईज आहे बघा.
कुर्ले आहे बघ. भरलेली चिंबोरी आहे कवटाची.
पळाली.
नाही, चिंबोरी जर आपण उशिरी तर इज्जत जाईल ना आपली.
बघा, मगाशी गेलेली ती चिंबोरी गणेश दादाने पकडून काढले.
चिंबोरी जर आपल्या उशिरी चिंबोर आपली इज्जत तरी राहील का चिंबोरी दिली तर? चौरास आहे दाखवायला येऊ बघ, आई असली बघ.
हे बघा कसं mhavara पवतंय बघा.
शिंगाले तर शिंगाले.
शिंगाल्या.
ही बघ, एक आहे, एक आहे बघ.
संभाळून उभं.
चिंबोरा चिंबोरा अजून एक भेटला.
ही बघ काय तिसरी चिंबोरी.
इधर एक इधर
काका तिकडनं कोलब्या जमा करत आलाय.
ती बघ, ती चुंबरी धर.
चिंबोरा
इधर
चिंबोरी आहे ती बघा.
ही बघ.
किती आहे? हे घे.
हा.
तुला धरू दे.
असंच खूप सारे mhavara दिसतील बघा तुम्हाला तिकडे.
ठीक आहे.
काढतो.
चौथी.
ये रे.
नाही बाई, थांब.
इथे येन लागलं.
तांब बघा तांब.
हे बघ, इकडे बघ.
आया आता आया तांब भारी.
येन नाही लागते.
कॅमेरा कोण पकडेल?
चुंबोरी बाय हा, चुंबोरी बाय त्या.
पिसकी दर एका हाताने
बघा दादा
पिशवी धर, पिशवी
पिसकी धर.
तिथे उभा राहिलाय.
धर, पिशवी धर, पिशवी धर,
तू तू पाय सांभाळ, पाय सांभाळ. पिसकी धर. ए एका हाताने पिसकी धर.
पिशवी धर.
सर्व mhavara आहे.
हे बघ पालू सरबा.
एक नंबर एक नंबर. गणेशदा पकडतोय.
क्वालिटी mhavara आहे सगळा.
आमचा कॅमेरामॅन तो बघा तिथे वर उभा राहिलाय.
वडा बघताय,
वडा वडा
क्वालिटी
वड कधी कधी आहे ना असं हातासारखं पडतात मोठं मोठं. आज
कमी आहे mhavara.
क्वालिटी वावरा. तुकारीचा तुकारीचा
नाईटला पाणी जास्त आहे ना.
हे बघ हे बघ हे बघ,
mhavara म्हणणार.
मागं बघा चिंबोरी आहे सगळीकडे.
आहे आहे चुंबरी.
हा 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 नंबर 50.
हे बघ
मस्त मस्त आहे बघा.
काम 25.
कितवी?
चिंबोरी जास्त आले.
पाचवी.
हे बघ कोलबी बघ, कोलबी कोलबी ती बघते माझ्याकडे, बोलतो उचला मला पण.
ही बघ mhavara बघा. ही बघ
बलवरी तांब.
काय करायचं?
ती बघ.
बलवरी तांब ना, काय हिला तांब बोलतात?
चावशील बिवशील.
तांब कंची तांब बोलतात हिला.
ते असणे मोठे तांबीला तो, असणे मोठे तांबीला तो हात घालत होता.
Snapper Snapper. वडा. आता ट्रेन झाला तो, शिंगाली लागली ना, आता परत शिंगाली दिसली का लांब पळल. शिंगाली दिसलं हात घालील परत तो आता.
तिकडं हाय बाला बाला, हा ते तिकडं हा.
टोल टोल सर्व mhavara पडतोय वानाला. काकांनी पण मस्त जमा केलं.
तांबी पिल्लू.
ये खरबा बघ किती मोठा आहे, खरबा खरबा
टाक. काय
खरबा बघ किती मोठा आहे खरबा. ये गोदीर आहे गोदीर.
टायगरने भेटला, दे उडव.
उ उ उ उ उ दोन गौल.
उडव. काय करायचं
टायगर.
टायगर दोनच भेटला. टायगर
हा उर.
कोणी टाक त्याच्यातनं उडत.
अरे ये कसं चाललीस.
तीन भेटलं का?
तीन झालं.
त्या बघा, त्या काकांनी जमा केलं रे.
पण ते
एक नंबर, एक नंबर.
माखवला सगळा. माखवला मग आंघोळ करू ना आपण खऱ्या पाण्यात. अरबी समुद्र ना बाई. आमचं हे क्रू मी ही आता आम्ही चिंबोरी तोडलेली आहे आणि मस्तपैकी संध्याकाळी सुका चिकन.
चिकन आंबट
मग आंबट नको रे, चिकन सारखं मस्त सुका करून चांगलं.
कोलबी होय बघ. स्वीट मागं ये माझ्या. माखवला माखवला. एक करपा
जा जा.
ही बघ
रात्री मस्त सूप बनवून टाकलं.
चिंबोरा. ही जे ही पकड. ही जे हा.
मला पण दाखवा मी.
पण काय हो, केवढा आहे सुमित?
हो.
भाई, सोनी खेकडा बघ.
ते बघ, दोन दोन आहे.
अरे मी कधी टाकलं?
पकड.
कधी टाकलं? मी दोन तीन टाकलं.
भाई, याला फोन यूज नाही होणार, गोप्रोच लागणार.
ए, थांब तू.
थांब थांब, माझ्या तिथे पण नाही. हे बघ. वर तू, वर तू, वर. चोर नाही. तू तू टाईट पकड.
किती इयर्स लागले त्याला ग्लो करायला, म्हणजे ग्रो करायला?
तरी मिनिमम म्हणजे एक दोन, दोनच असतील.
2-1 वर्षात ग्लो ना?
हां, म्हणजे त्यांनी खरं म्हणजे लॉकडाऊनमध्ये नाही टाकले. पकडलाय. चिंबोरी. बाजूला बाजूला अजून आहे बघ.
ही आमची चिंबोरी. आमच्या वानात नुसत्याच चिंबोऱ्या पडतात.
चिंबोरी. वाकला.
चला, आता mhavara धुवाचं काम चालू आहे.
काय तुझी आज पार्टी आहे? ए, तुमची चालली ना?
कोण चाललाय तिकडं पण का?
खाली बस, खाली. तू व्हिडिओ धर.
हे जा.
mhavara फटाफट तांबी आणि एक शेलक सुट्ट कर mhavara, चल. ते मग काय?
कारलाच बोल.
mhavara काढ फटाफट. दोन तीन शिंगाले बिंगाले घे तिथनं. टायगर, ए टायगर वेगळे काढ.
दोघांना टाकतो.
टायगर वेगळं का? कोंडा वेगळं का?
ए धर, ए ए हा पुढा फाटलाय बघ दोन आणा.
हरणी वेगळं का?
दे इकडे एक जाली दे मला, जाली दे. खेकड्याचा
हा, यानवत यानवत.
त्याला काय शिंगाले
पुराला ये पण नाही.
पुढा फाटलाय बघ ना.
कया.
फाटलाय तो, असू फाटली ती.
एक एक टाप धुवू. ही बघ, साईज बघ, जिवंतच आहे बघ.
क्वालिटी मच्छी इकडे
अरे आपणच का करते हुशार आम्ही.
नाही.
गेला नरडून आता. फाटलेली काय आहे, बाजूला आहे. नाही तर ना, वरती आहे ती.
टाकायच्या.
एक नंबर.
धुलास तो.
टाकायच्या धुतलाय, टाक बस.
छोटी काजरी बघा. ताण बिन सर्व मावरे.
एक सगळं पुढं असं बिसं आपलं दादा आपणच अर्ध झाला नाही.
काय आमच्या युट्यूबरला
पहिले हात जिते का
गेले
दो.
काम जिते असलं तर हे चिंबर मुरुच बोऱ्या.
म्हणून टाक. टाक टाक. पण
आम्हाला मोठे भेटलेले.
पाच भेटले आपण करतो. आहो हे पुढं आत्ता बघायला भेटला का ना?
दोन दोन एकर can पण आहे.
हे भरलेले आहे.
भरले ती कुठली
अजून ते पुढं फेकायचं झालं.
हे रे आणि त्या
ते ती सीएटी मारायची आहे गण्या उद्या.
पद्धतशीर.
गण्या, सीएटी मारायची आहे.
हा कोणचे कवाला रविवारला,
उद्या.
उद्या मारीन परवाच्याला.
रविवारलाच ना.
कसा?
तर बघताय आता सगळ्या होड्या mhavara घेऊन आपला सगळे आता काय त्याच्यामध्ये डोलीच्या दोन होड्या आहेत, परत एक आपलीसोबत विघ्न्याची होडी आहे आणि सगळ्या होड्या आता बंदरात आहेत mhavara घेऊन. म्हणजे सगळा जो mhavara येतो तिकडे घारापुरीमध्ये वगैरे जो mhavara असतो तो सगळा mhavara येतो इथं न्हावा जेटीला. तर तुम्हाला आपली वाण्याची व्हिडिओ कशी वाटली? आपल्यासोबत वरलीचा कोळी होता. चॅनल नक्की एकदा सर्च करा, त्या भावाला सबस्क्राईब करा. तुम्हाला तो एवढे लांब ना आज माझ्यासोबत तिकडं आला, त्याला पण माहिती आहे मी सहसा कोणाला हाणत नाही, पण तो आपला कसं तो नेहमीचा खादणार आहे, तो मच्छीमार आहे म्हणून मी त्याला घेऊन आलो. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते जास्त महत्त्वाचं आहे. आवडले असेल तुला रेसिपी आवडली ना?
खूप छान अनुभव, खूप एक नंबर रेसिपी होती, ट्राय करा नक्की.
वाहनाची व्हिडिओ mhavara कसा आवडता?
एक नंबर, पहिल्यांदाच बघितलं मी माझ्या लाईफमध्ये आणि माझ्या दादानी पण बघा पाठी दिसत असेल, पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदा तो वाण्याला आला. तर चला, वाहन mhavara कमी होता, मोठा मोठा चांगला mhavara होता पण mhavara कमी होता आमच्याकडे, तो कमी होता कारण तुम्हाला माहिती आहे माझा mhavara भरपूर दाखवतो मी.
कमी होता.
चला, व्हिडिओ कशी वाटली त्याच्या कमेंटमध्ये सांगा, आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आपण अशाच एका नवीन होते. बाय.